पन्नासहून अधिक सीसीटीव्ही फुटेज, माहिती देणाऱ्याला एक लाख रुपयांचं बक्षीस, रात्रभर केलेला तपास, डॉग स्क्वॉड, ड्रोनच्या मदतीने आरोपीला शोधण्यासाठी केलेले प्रयत्न आणि अखेरीस पुणे पोलिसांच्या प्रयत्नांना यश आलं. स्वारगेट बस स्थानकात झालेल्या बलात्कार प्रकरणातील मुख्य आरोपी दत्तात्रय गाडेला पोलिसांनी अखेर अटक केल्याचं कळतंय. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात एका शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्याच्या घटनेने राज्यभरात खळबळ उडाली होती. फरार असलेला आरोपी दत्तात्रय गाडे याच्या पोलिसांनी आता मुसक्या आवळल्याचं कळतंय. गेल्या दोन दिवसांपासून दत्तात्रय गाडे हा फरार होता. त्याला अटक करण्यासाठी पोलिसांनी राबवलेल्या सर्च ऑपरेशनमध्ये अक्षरशः ड्रोनपासून ते डॉग स्क्वॉडपर्यंत सगळ्या गोष्टींचा वापर करून अखेरीस त्याला त्याच्याच गावाजवळील एका खड्ड्यामध्ये लपलेल्या अवस्थेमध्ये पोलिसांनी अटक केलं. नेमकी या तपासाला सुरुवात कशी झाली आणि या तपासाचा अंत कसा झाला याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात loksatta live. बुधवारी पहाटे घडलेल्या या घटनेनंतर पुणे पोलिसांनी तातडीनं स्वारगेट बस डेपोमधील शिवशाही बसमध्ये झालेल्या बलात्कार प्रकरणाचा तपास सुरू केला. घटनास्थळी उभी असलेली ही बस पुरावे नष्ट होऊ नयेत म्हणून तिथून हलवण्यात आली. या बसमधील साहित्याची फॉरेन्सिक चाचणी करण्यात आली. सदर तरुणीवर पुण्यातील रुग्णालयात उपचार चालू असून तिचा जबाब सुद्धा नोंदवण्यात आला. बस स्थानक परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आलं आणि यातच पोलिसांना आरोपी दत्तात्रय गाडे हा तरुणीला बसमध्ये नेत असल्याचं तसंच घटनेनंतर बसमधून खाली उतरून निघून जात असल्याचं सुद्धा दिसून आलं. आरोपीची ओळख पटल्यानंतर पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला. सदर आरोपी हा सराईत गुन्हेगार असून बस स्थानकांमध्ये चोऱ्या, पाकिटमारी आणि तत्सम गुन्हे याआधीही त्याने केले होते. त्यामुळे अगोदरच तो पोलिसांच्या रडारवर होता अशी ही माहिती समोर आली. पीडित तरुणीवर बलात्कार केल्यानंतर आरोपी दत्तात्रय गाडे याने तिथून पळ काढला होता. त्याचा शोध घेण्यासाठी पुणे पोलिसांनी तब्बल तेरा पथकं तैनात केली होती व त्याचा ठाव ठिकाणा सांगणाऱ्या व्यक्तीला एक लाख रुपयांचं बक्षीस सुद्धा जाहीर करण्यात आलं होतं. दरम्यान आरोपीची माहिती मिळाल्यानंतर त्याच्या घरी चौकशी करण्यात आली, मात्र अर्थात तो घरी नसल्याचंच दिसून आलं. त्याच्या मोबाईल लोकेशनचा तपास सुरू केला असता आरोपीने मागील काही दिवसांमध्ये ज्या ज्या व्यक्तींशी फोनवरून संपर्क केला त्या व्यक्तींशी चौकशी करण्यात आली. पोलिसांना गुरुवारी सूत्रांकडून आरोपी दत्तात्रय गाडे हा शिरूरमधील त्याच्या गुणाट या गावी लपल्याची माहिती मिळाली आणि त्यानुसार पोलिसांची दहा पथकं दत्तात्रय गाडेला अटक करण्यासाठी गुणाट या गावात दाखल झाली. गुरुवारी दिवसभर पोलीस दत्तात्रय गाडेचा शोध घेत होते, मात्र रात्रीच्या सुमारास गाडे हा गावात एका नातेवाईकाकडे पाणी पिण्यासाठी येऊन गेल्याची माहिती संबंधित गावकऱ्यांनी पोलिसांना दिली. यावेळी गाडेने आपल्याला शरण जायचं असल्याचं सुद्धा सांगितलं होतं. तिथून गाडे गावातल्याच एका उसाच्या शेतात जाऊन लपल्याची माहिती पोलिसांना कळली आणि तिथूनच खऱ्या अर्थाने तपास सुरू झाला.
पोलिसांनी ड्रोन कॅमेऱ्यांच्या मदतीने दत्तात्रय गाडेला शोधण्यास सुरुवात केली. मध्यरात्रीनंतरही पोलिसांचा ड्रोन हा उसाच्या शेतावर फिरून आरोपीचा शोध घेत होता. ड्रोनने तुझ्यावर लक्ष ठेवलंय, तू ताबडतोब जिथे आहेस तिथून बाहेर येऊन पोलिसांना शरण ये, पोलीस तुझ्यावर लक्ष ठेवून आहेत, अशी घोषणा पोलिसांकडून या उसाच्या शेताच्या आसपास केली जात होती. आणि अखेर दत्तात्रय गाडे कुठे लपून बसलाय हे पोलिसांना समजलं. पोलिसांना दत्तात्रय गाडेशी ड्रोनच्या माध्यमातून संवाद साधला. आपण तिथे लवकरच पोहोचतोय, तू घाबरू नकोस, असा दिलासा सुद्धा पोलिसांनी त्याला दिला. आपण बोलल्यानंतर गाडे कॅनॉलच्या खड्ड्यातून बाहेर येऊन उभा राहिल्याचं सुद्धा शोध घेणाऱ्या एका पोलिसानं नमूद केल्याचं कळतंय. डॉग स्क्वॉडच्या मदतीनं सुद्धा पोलिसांनी दत्तात्रय गाडेचा शोध घेतला. अखेर कॅनॉलच्या खड्ड्यातून बाहेर आलेला दत्तात्रय हा पोलिसांच्या हाती लागला. पोलिसांनी तातडीनं त्याच्या मुसक्या आवळल्या आणि मध्यरात्रीच लष्कर पोलीस स्थानकात त्याला ताब्यात घेण्यात आलं. दरम्यान आरोपी दत्तात्रयला अटक केल्यानंतर आता त्याला लगेचच न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माध्यमांशी बोलत असताना दिली आहे. त्या व्यतिरिक्त पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेत आता आरोपीबाबत पुढील कारवाई कशी होणार याची संक्षिप्त स्वरूपात माहिती दिलेली आहे. ही माहिती जाणून घेण्यासाठी loksatta डॉट कॉमच्या पेजला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा भेट द्यायला विसरू नका. नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी Loksatta लाईव्हला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.